खालती टाक, खालती टाक, खालती.
बांधावी आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी, पहिला घाव कोणी घातीला?
दुसरा शुभविवाह उद्या नम्र मंगलाष्टकी बोलणार मी, त्याबद्दल काही वादच नाही.
हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही? आणि आता आम्ही आज चाललो सगळे फार्म हाऊसला आणि आमचा अचानक मध्येच प्लॅन झालेला तो जायचा, म्हणजे आदल्या दिवशी रात्री झालेला आणि आता आम्ही सगळे चाललो. आता आतापासूनच स्विमिंग पूल मध्ये बसलायस का रुद्र? गाईस, आम्ही आणलं वॉटर पूल.
हाय गाईज, आता आम्ही चाललो फार्म हाऊसला आणि आम्ही लई मजा करणार आहोत. मी अशीच कातरासारखी येते.
काय काय बोलू आम्ही? फिरायला फार्म हाऊसला चालले, मजा.
लय लय वर्षानंतर आम्ही सगळे चाललोय.
मला पण फार आनंद झालाय.
तर तुम्ही काय बोलणार आता?
आता आपण फार्म हाऊसला चाललोय, तर मला वाटतं आपण तिथे डान्स करू, मजा करू, थंड पिऊ.
आणि आम्ही आता लय वर्षानंतर फिरायला चाललोय सगळी फॅमिली.
तुझ्याकडे पण आहे का माईक? Hello, hello, hello.
Malvan नंतर ही आमची ट्रिप आहे आता, सेकंड ट्रिप.
काय बोलशील?
लय हा मामाकडे गेलता हा.
माझ्या ब्लॉग मध्ये.
हॅलो.
असं दुसऱ्याच समजून घ्या जरा.
तनु दीदी.
आणि आता ही पण काहीतरी
तनु दीदी.
ही ना दररोज ब्लॉगला टाकते 4-4 5-5 दिवसांनी.
आणि झालाय आणि यो स्विमिंग पूल मध्ये पण गेला नाही तर यो ट्यूब घालून थांबलाय. बघा कसा पोरगा यो. अरे चष्मा बघ, होटांवर चष्मा लावते का डोळ्यावर समजत नाही मला. आता आम्ही निघालो तरी आम्ही अजून निघत नाही, आम्ही थांबलो.
अरे बाबा, यांचं काय चालू आहे मला काहीच नाही समजत.
एक वेळा माते की
सगळे जाऊन या.
आता आम्ही येणार आहोत.
उद्या फक्त सावधगिरी बालगा हे.
सगळे जय बोला फक्त.
पूर्णच येणार नाहीये.
सगळे फक्त जय बोला. एकविरा माते की
जय. आम्ही पोचलेलो आहोत फार्म हाऊसला आणि खूप छानच झालेलं आहे. म्हणजे मी आधी पण आलेली तेव्हा इथं एवढं काम नव्हतं झालेलं, पण आता एक नंबर झालेला आहे सगळा. आणि हे फ्लावर्स जाम आवडले मला खूप, म्हणजे याच्यात चांगला लुक आला इथं. आणि इथं स्विमिंग पूल पण झालाय. आम्ही आता स्विमिंग पूल मध्ये पण जाऊ आणि मजा करू. आणि माझ्यासोबत इथं आहे श्रेया पण, जी व्हिडिओ काढतय. आता आपण काय काय करू? हे सगळे आल्याच आल्याच बरोबर गेलेले तर पाळण्यात, पण मी हिला खेचून आणली तिथून. आणि आता मी तुम्हाला स्विमिंग पूल पण दाखवतो कसा आहे. आणि हा कुत्रा, हा एक बाबा आम्हाला एंट्री पण करून देत नव्हता, नुसतं मधीच येत होता, असं गाडी येऊनच होता ते पुढं. आणि हा बघा पूल. आता आम्ही याच्यात खूप सारी मस्ती करणार आहोत, मला माहित नाही काय. आणि ही ग्रीनरी पण खूप छान वाटते यार.
आणि हे बघा गाईस.
यो तर काय आम्हाला जगून देईल का नाही माहित नाही बाबा आता.
आणि इथं फणस पण आलाय. वाव.
युट्यूबला येणार सगळा.
वेळेनंतर.
ही पण ठेवा युट्यूबला येण्यानंतर.
कनेक्टिव्हिटी आता पकडली नाही. इलेक्ट्रिसिटीचा झटका लागेल ना तेव्हा चालू. तुझा वाघ नाही यावेळेला हायएस्ट स्कोर मारला ना तर आपला.
आता कुठं आलो आम्ही इथं, लगेच तयार झाली जायला आतमध्ये. ऐ, कुठं चाललीस लगेच?
अरे आम्ही दाखवला ना, आम्ही घरचीच फक्त आम्ही यांचा प्रँक करतो.
गाईज, आम्ही इथं गाणे पण चालू आहे म्हणून तो इग्नोर करा. आणि आता मी इथून खूप फुलं तोडणार की मला फोटो काढायचे तर हे बघा, इथे फ्लावर्स आहेत.
हे बघ काय.
मी तोडला एक फोटो वगैरे. आता हे रुद्राला तर फुल मस्ती करणार आहे आता. तर आमच्या आता पप्पा वगैरे आलेत, आपण बघू त्यांना जरा सामान आणायला वेळ झालाय. आणि आता अंकल पण आलेला आहे. यतपण पलत चाललाय बाबा आणि चप्पल घालून काय.
काय अंकल, कसं वाटतंय मालवण नंतर आपली ट्रिप?
तर आम्ही छकडेवाला डान्स करणार आहोत पहिले पहिले. मी पण एक ब्लॉगर झाले आता. आता आम्ही चेंज करून आलो आणि यांनी आधीच सगळ्यांनी डुबकी मारलेली आहे. काय करत होते आधीच मारायची डुबकी. आम्ही आता व्हिडिओ काढणार होतो. नाही, हे नाही येणार व्हिडिओ मध्ये. ते आम्ही सगळे ते एन्जॉय करतो आणि आमचे मम्मी पप्पा सांचा इथं नुसता जेवण बनवतच चाललाय. हे बघा, तुमचा काय झालं? तुम्ही कधी येणार आहेत सगळे पाण्यात? चल, ओला पण करते, चालेल ना?
काय करणार, ऍडजस्ट करून घेऊ आम्ही.
आम्ही घरातून निघलेलो 4:30ला, इथं कुठं येऊन आम्ही पोचलोय. चैतन्य, तू किती ट्यूब किती? ए, काय झालं तुमचं सिरियस डिस्कशन? मम्मी मला बेडूक उड्या मारताना वाटतोय. बेडूक बेडूक उड्या. अरे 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 अरे, टी शर्ट वर गोवा का लिहिलाय? दाखव काय लिहिलाय.
एक प्लेट भजी आणि एक बिसलरी साधी आणि एक थंड.
काहीच भेटणार नाही, स्वतःच्या हाताने उठून घ्यायचं. बघा ना, काहीतरीच लावलंय. चार कप चहा, एक प्लेट भजी मागताय. काय नाही भेटत. आम्ही इथं जरा जरा टायमाला पाणीच जातो, नुसतं बाहेर येतो आणि सगळं इथं ओरखं झालंय. आमचे पप्पा इथं सगळं साफसफाई करतात.
आम्ही फार्म हाऊसला आलोय, आम्ही खूप मजा करतो.
हा? काय?
थोड्या वेळ नंतर कालो.
नाही काले होणार, संध्याकाळ झालेली आहे. उन्हात जाऊ तर काले होऊ.
नाही, पाण्यात गेलो.
गाईज, स्काय बघा किती ब्युटिफुल झालाय. फोन मध्ये एवढा नाही वाटत आहे, बट रिअल मध्ये तर अजूनच भारी वाटतंय. अंकल मिनटा मिनटाला ओरडते, मजा करून नाही देत. हे बघ, आला ओरडाला.
उडी नाही मारायची, धावून उडी नाही मारायची. पाय पडशील, पाय सरकल, लागल डोक्याला. तेव्हा असं इथं जवळ येऊन उडी मारायची.
हा pretty sky, just like a wow. काय बोललास?
सफाई कामगार.
सफाई कामगार आलेले आहेत, साफसफाई करून घ्या पटापट, साफसफाई कर. मॅचिंग आहे, मॅचिंग आहे कपड्यांना. रुक तू कहाँ चली?
ही लाजरी आहे, लाजरी.
जी हाँ, मैं हूँ खलनायक.
Y Z J K L M. N O P Q R S T U V W X. तर गाईज, आता आम्ही सगळं चेंज वगैरे त्यांना त्यांच्या घरूनच भाजी घेऊन आलेला आहे. बाबा.
बापाला बाप दुसरी बाईक मारणार आहे.
ए, चला नवरदेवाला नाचायला घ्या. काही आम्ही पण आलो हल्दीला. ही पोलीस. एक घे अजून, घे अजून. त्या नवऱ्याचं आम्ही नाव काढणार आहोत, तर तेच आम्ही सगळ्यांनी
अगोया सरिता, नंदा, मुक्ता, लवकर गाणं कुठून घ्या.
ए, थांबा, थांबा. ए, घे श्रेया,
बन्यावर उखली बांधावी तोरणी, आंब्याची तोरणी, मुसल्याला गो बांधावी आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी. पहिला घाव कोणी घातीला? चांद सूर्याच्या भराजिनी, चांद सूर्याच्या भराजिनी हौदाय घाकुनी घातीला गणेशाचे भराजिनी वातावाटी उखला खयेरी मुसला चौघी गाणारी निघाला कुटी येले अशोकाच्या संता निघाला कुटी येले मधुकरच्या सरस निघाला कुटी येले गुरुनाथच्या विद्या निघाला.
नवरा गेलेला आहे पाण्यात. अय, तुझा बापूस नवरा आलाय.
हा मग मेकअप वाला बोलवलाय, तो सगळा करणार आहे.
अजून नाचायचं असेल तर नाचू शकतो.
मेकअप करायला जा.
लवकर लवकर जावा तुम्ही पण, तयारी करायला जायचंय यार.
मग आपण ओढणी घ्यायची आणि असं ठेवायचं.
अरे नवरी किती बस येणार आहे सकाळी 7 वाजता, लांब जायचंय आपल्याला.
किती लांब आहे?
जाम लांब राहते नवरी, आपल्याला 5 तास लागतील जायला. ऐ!
काय टेन्शन घेऊ नको. नको ना नेता.
आताच लावू आपण. नाही, तुम्हाला भांडी घासायला घरी
आली लग्न घटिका समीप नवरा घेऊन या घरा. बदल ये पोरी जमल्या सकाळी लग्नाला यायचं हा सर्वांनी.
हो हो चालेल.
विजय शेठ आणि
प्रगती पाटील.
प्रगती पाटील यांचा
शुभविवाह.
दुसरा शुभविवाह उद्या.
तुला
हा, प्रश्नच नाही बाई, एक नंबर मंगलाष्टकी बोलणार मी, त्याबद्दल काही वादच नाही. हा बस ना बस, फटाके आणले.
फुलं पण आहेत आपल्याला मस्त बाशिंग बनवायला.
आई ताई मुंडवाला बनवू त्यांच्या चाफ्याच्या.
बाशिंगला बनवायला लागतील ना.
गंगा सिंधू सूर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
ब्रेक घ्या, ग्लास आणा.
तारा चंद्र वळंद देव चिकन स्वादी खाओ रस्ता चांगला झालाय.
माझ्या एवढीच आहे.
जय घंटा.
जय घंटा वाजवा आता.
चला बाबा, लय झाली, लय मस्ती केली, आता जेवून घेतो गप.
The next day.
Hello guys, good morning. तर हा आमचा आता सेकंड डे. आता उठला, आम्ही सगळे फ्रेश वगैरे झालो आणि आता पहिले आपण चहा वगैरे पिऊ. काल फुल धमाल केली, आता सगळे गप बसलेत जरा.
Hi, hello, good morning.
अरे, हिने व्हिडिओ पण काढली.
तर गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी जाणार आहोत. आता जायचा टाइम झालेला आहे. मी जास्त काय आज शूट नाही केला, काल खूप केला आहे. तुम्हाला बघून तर खूप एन्जॉय, म्हणजे जाम हसायला वगैरे येईल, असं जाम कॉमेडी झालेली आहे. तर आता आम्ही चहा वगैरे पितो आणि मग जातो घरी. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.